हो माझे बघ हे बघ हा मारा मारा हा मारा बाबा.
माझे माझे जा ना याला घेऊन.
गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? आय तुम्ही मजेत आहे. तुम्हाला स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्स. आता गाईज गुड मॉर्निंग नाही ते गुड इव्हिनिंग आहे.
पेपर कुठे पेपर आधी तर सांगा मला पेपर.
तर पूर्ण दिवस मी ब्लॉग नव्हता घेतला, कारण की पूर्ण दिवस कामातच होतो आज. आणि आता जस्ट घरी आलोय, तर घरी घेतलं सगळ्यांनी बनवायला लाडू.
ए प्रिया, पेपर येतो जरा.
तर लाडू आज का बनतात ते आपल्याला माहिती नाही, कारण की आज चतुर्थी पण नाही, ना गणपती बाप्पा, काही गणपती बाप्पाचा बड्डे पण नाही. पण यांनी काय बनवलं घेतले ते आपल्याला ते समजत नाही. मग आज पूर्ण ब्लॉग आपण ह्याच्यावरच घेऊया. आज कालन घोटाळा बालन घोटाळा सगळं घरातच, काही असो या नसो ते घरातच. मला काय काय जणांना एक डायलॉग आवडतो लय, <laughs> असा जाऊन असा येतो मी, <laughs> आवडतं ना. तर काहीच आता बघूया, घेतली तर बनवायला. मी जस्ट बाहेर गेलेलो आणि पूर्णच्या पूर्ण भिजून आलो. ते कसं आहे ना, माझ्यासोबत निसर्ग खेळतोय, हसू नका यार तुम्ही. तर चला आता मम्मी फटाफट आता हे उरले सुरल्यांचं दीदी बोलतो मोमोज बनवतात. हमे तू पिढा चेंज कर, लोक आपल्याला हसती पिढा नाही काय यांच्या घरात, लाकडाचा पिढा नाही आपल्या घरात, काय होईल का?
मला हेच आवडतंय.
याला मध्ये नाही किती वर्षा त्याला
मम्मी बोलता मी हेल्प नाही करणार म्हणून.
याला या या पण आहे, पाय तुझ्या.
पाय आहे ना आई त्याला, मग त्या त्या आई मम्मीने लंगडा करून दिले त्याला.
मग त्याला सुद्धा वाईट नाही.
काय बिचारा तो, त्याला किती त्रास होत असेल आई, त्याला किती त्रास होत असेल त्याला ना.
इथे इथे ठेव, इथे ठेव, टाक मध्ये या बोलले.
यान टाक त्या गोल आई, त्याला किती त्रास होत असेल यांना सांग सांग जरा. त्याची पण दुखापत जरा त्याला कर काही, त्या किती ते बिचारायला दुखत असेल यार.
बघा चपात्या लाटायला बसून आलं नाही. आता किचनला ना चपात्या लाटायला आलं नाही.
काही चला आता यांच्या जरा सिनेमॅटिक शॉट घेतो दोन तीन, म्हणजे स्टार्टिंगला जरा दाखवायला गाणे बिणे टाकून त्यांना तसं पट्ट, त्यांना तसं पट्ट तसं करायला लागेल ना आपल्याला, म्हणून त्याला पट्ट असं असतं ते. चला काही आता दोन तीन सिनेमॅटिक शॉट घेतो आणि त्याच्यानंतर बघू तळता बिळताना मी दाखवतो कसे तळतात. तुम्हाला माहीत नसेल ना, म्हणून तुम्ही कधी बघितलं नसेल. त्याच्यात पीठ असतो, तो पीठ तांदळाचा असतो, त्याच्या आतमध्ये नारळाची सोय भरायची असतो. तर सगळ्यांना माहीत आहे, मला पण माहीत आहे.
मैद्याचं लाडू असतात हो.
मैद्याचे आहेत का? सॉरी, उकडीचे नाही आहेत, आपण हे फ्राय करणार आहेत. मग ते मैद्याचे आहेत. मग मैदा नाही खाऊ शकत, कारण की आता डायटिंगवर
तेव्हा वाटतात.
हा तुम्ही कधी लाटताना बघितलंस र तांदळाचं पीठ?
आहे आपण, तब्येत कमी घेणार आहे. चावलाचं पीठ लाटत नाही का मी? अरे स्वतः भाकरी करायची दवा लाटत नव्हती का तू? खरी बोल.
हा मग ते पाण्याच्या योक पाणी लावून करता दे मम्मी.
बघा त्यांना असं शिकवायला लागतो तेव्हा या पोरी शिकतात. पुढे जाऊन नाव नको ठेवायला ना मला, तुम्ही शिकवली का नाही, म्हणून मी तिला शिकवतो. तेव्हा मी तुला कोण अशी बघू, मग मला वेगळंच वाटतं.
तोच तर शिकवतो मम्मी.
मग काय, चला काही आता यांचे जरासे व्हिडिओ घेतो मग भेटू. काय आमच्या आईला लय हसू आलं, मी व्हिडिओ घेतो आईची आईची काय आला का माझ्या आईला एवढा हसू आला का मी तिची व्हिडिओ घेतो तर अजून बिचारीला हसू दे नको, सगळ्या लोकांना नाही.
किती उघडं पाठवू सगळी लोकांना.
आई दे.
चला काही आज मला असं वाटतं की मी पूर्ण ब्लॉग जेवणावर बनवलं घेतले. आता मस्त की मम्मी तर फ्राय करते बिचारी.
तू जेवणारच नाही?
खूप घाम आला असेल यार तुला.
मला नाही काम.
मी आहे, तू टेन्शन घेऊ नको, तुला घाम मी क्षणा क्षणाला पुसायला. मम्मी उद्या हजार रुपये द्या का म्हणा, काम आहे.
जा बाहेर, बाहेर जा.
<laughs> मी आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, तुझा घाम पुसायला मी आहे हर वेळी.
मला नाही काम कुठे.
तू टेन्शन घेऊ नकोस, उद्या हजार रुपये पाहिजे ना का म्हणा, टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
हम्म.
तू कसं टेन्शन घेते? हजार काय तुला दोन हजार मी रिटर्न देईन उद्या परवा.
तू नाही माझं रास साचलं तुझ्यावर आता.
हे बघ व्याजात सगळे पैसे. ए बघ मामाने बघ, त्या दिवशी मामाने मला दिलं तर लगीन झालं तेव्हा पाचशे रुपये तुझ्या अंगावर वाजलं माझं.
मला नाही माहिती. मामाचं लगीन झालं तेव्हा तर आता ब- बोललोस तर त्याच्यामध्ये जाऊ दे.
हा हा बोल ना, तू घाबरते का बोलाचा? हे बघा जिथं खोटा असतं तिथं माणूस कधी पण शांत बसतो. बघा बसली शांत, इथं तर कबुली आली ना.
हम्म. तू नाही जा- तो बोलला मामा त्यांच्या बरोबर फिरायला झाले, हे पाचशे रुपये घे ना, मला घेऊन चल बोलते.
हा तर ही चाललेली पंढरपूरला, ते काय ते काय बोलतात ते जाताना सगळी ना फिरायला सगळी गेली ती. आता मला काय माहीत, आता मला जायची उत्सुकता लय होती. मग मी यांना बोललो का मला पण घेऊन जा, तर हे पाचशे माझ्याला घेतलं आणि मला पण घेऊन गेले.
मला जाऊ दे, पाचशे रुपये घे.
म्हणजे किती ते काय मग मी माझ्याला पैसे येते आणि त्याचा वाच त्याचा त्याला व्याज चढले तुझ्या का चार हजार रुपये, चार नाही म्हणजे रोजचा डेली.
पाचशेच्या वर ते खाल्लंच. हम्म. मग तीन तीन चार चार हजार रुपये कपडे नाही घेते ते वेगळं.
कधी दिलं तुम्ही?
लास्ट वेळ छोटी दीदीच्या लग्नाच्या वेळेला चार हजार रुपये मी स्वतः दिले कॅश.
अरे मग लग्नात तुझ्या पोरी घेता, तुझा पोऱ्या घेता, त्याला नाही का लागत. राहू दे सो, मला ना असं बोलायला ना असं वेगळाच वाटतं. त्याला काय करतो इथं मम्मी मस्त बनवते, बनवून त्या मम्मीला आमच्या खूप थकले बिचारी, एवढं बनवून बनवून.
बरोबर त्याच्या नाव. हो.
वाघ माझे बघ, हे बघ वाजली वाजली वाजली.
माझे माझे
चला आता आपण जाऊया बाहेर. इथं दोन तीन शॉट येतो.
तुझी पण बाहेर बसली मग.
ती आजीस तू ब तू पण डोकरी आलीस आता, झाली तुला पन्नास लागला ना तुला, डोकरी आली तू पण.
होय.
तू जवान नाही आहेस, जवान नाही आहेस, डोकरी आहेस तू.
पन्नास दे येऊन लागत. मग असू दे ना, एवढे पण
ही पण ही पण ही माझी ही काय ही आता भनीस, आता ही आत्या होणार मावशी, आणि ही डोकरी बर.
आणि दुसरं पण मावशी आता नाही.
नालायक कुत्रे.
तर काही आम्ही बघा आमचा बापूस बघा. हा मच्छर कुठं
हे बघा लागो.
ए बघा इकडं बाबा, हे बघा इकडं.
कुठं मच्छर मारतो बघा बघा. हा मारा मारा, हा मारा बाबा.
जा ना याला घेऊन.
थांब ना बाबूला.
नाटका करते.
या घेऊन जा, हे पण चालतच नाही.
काय बाप्पा. हो
त्याला पण घेऊन घेऊन येते येईल, तो बी घेऊन येईल. त्यांच्यावर मी काय करत
हो, काय काय घेऊन ते यायचं आहे. तो पप्पा सिलेंडरवाला आता कुठला चालू असेल का?
जा ना मग.
पप्पाचा लगीन आहे का आपल्या?
ते गॅस गॅस ह्याच्या भेटन ते
बावला.
नाही भेटत आता. आता आता कुठे भेटेल?
भांडेवाल्यांचे.
हा तो भेटेल
भेटता भेटता
मग
छोटावाला, छोटावाला भेटेल.
छोटाच भरायचा हेडफोन.
छोटावालाच पाहिजे, मोठावाले दोन भरले ना.
द्या मग पैसे द्या. दोनशे ऐंशी रुपयाला भेटता का? तर काही चला आता मी चाललो सिलेंडर आणायला.
अडीचशेला.
तो सिलेंडर आणायचा आहे, तर सिलेंडर आणतो आणि मग भेटतो. तर पप्पा मच्छर विचर सगळं साफ करून टाका.
शिंदे काय घेऊन यायचं मला काय
तू पण जरा शिक जरा.
कुठं?
हा मी आता मामा होणार आहे. तर काय ए मम्मी, पण पण आपण हे का बनवून घेतलं मला ते आता सांग.
अरे हा बाप्पा, ते आपल्याला खायसाठी मी कडलेलं, पण मी बाहेर घेऊन यायला विसरले ना.
वैश वैशू दीदीला.
ओके, मला वाटलं गणपती बाप्पाचा बड्डे आहे.
काय करू आता?
नाही, वैशू दीदीला
बस.
गणपती बाप्पा बड्डे नाही काही, तर वैष्णो देवीला चालवलं ना आम्ही.
पोळ्या पण बनवताय.
हो त्याच्यासाठी पोल्या आणि लाडू बनवून घेतला वैष्णो देवीसाठी.
पोळ्याचं
वैष्णो देवीसाठी झाले, वैष्णो देवीसाठी. हा एक हा डायटिंगसाठी चांगला असतं. आमच्या आई बाबा बाटल्या घेत बादल्या नेते.
दीदीला
पायाची खूप गर्दी ना. हा कडक पप्पा एक नंबर, असंच पाहिजे.
भेटलो. हे जा ना, ये.
ते जा ना पटकन, टाइमपास नको करू.
गाई तुला खूप बोललो, आता जातो आणि बाटला घेऊन येतो.
ओके.
ते आई मला धंद्याला लावला.
करपती.
मी कुठे याच्या नव्हतो पडणार, पण रामदेव वैष्णोदेवीसाठी जायचं ना म्हणून. मामा होणार ना, मग भाच्यासाठी जराशी सेवा करतो. <laughs> भाच्यासाठी थोडीशी सेवा करतो. त्यामुळे जरा कल्प्याला बोलतो, म्हणजे कल्प्या तरी पकडली हो.
चावी.
तो पण माझ्या माझा तो पण भाऊच आहे, तो पण मामूच होल ना. कल्प्याला थोडा अधिकार देऊन दे.
जा ना, टाइमपास नको.
चला काही आता आपण चाललो. यो बाटला घेऊन, बाटला भरून येतो. पैसे दे.
राहू दे, जा पैसे.
अरे मामा पैसे काय येते, पैसे काय धारा ना का पैसे?
आज जा.
पैसे बोललो म्हणजे झाला.
मग तू मा
पैशाचा किंमत माहिती मला, महत्व माहिती आहे का पैशाचा? दे लवकर चल.
तू माझ्यावाला मागता तर माझ्या म्हणजे झाडाला टाकताय का तुला भेटाय.
अडीचशे रुपये दे ना, अडीचशे रुपये.
आताच फ्रँकी खाऊन आले.
अरे किती आता लय भूक लागली होती मला.
तो फ्रँकीवाल्याने तुला फुकाट दिली का?
मा नाही तोला एक भांडा घास आणि एक फ्रँकी खा.
मग
मी बोललो ठीक आहे, एक भांडी घासला मी त्याला.
मग तुम्ही त्यांची भांडी घासली. एवढी परिस्थिती खराब आहे तुझी.
मग परिस्थिती खूप बिकट, काय सांगू. रात्रंदिवस कपडे धुवायला लागतात लोकांचे, भांडी घासायला लागतात.
मग घरातलं धु ना.
<laughs> दे ना, चाल ना बाबा, पैसे दे ना, जाऊन येते ना मला.
स्वतःचा चार चार कपडे काढून जातो स्वतःला.
आणि चला काही आता जाऊया आपण आणि फटाफट फटाफट येऊया.
मग ये धुवून जा.
कोण आहे
नाही आहे.
तू? आज का घाबरलो? आई दोनशे रुपये दे. अरे लाईट बिल नाही भरला, पाणी बिल बाकी आहे, काय करू, घरपट्टी पण बाकी आहे. चला काय लवकर लवकर जाऊया आता. चला काय जस्ट घरी आलो आणि मी फायनली आणलेले आहे. बघा मी मी हाव म्हणून जरासा अस्तित्व आहे.
शेकडा सिलेंडर. हा,
आता बघा कसा पेटतो. मी नाही आणलेला म्हणून जास्ती आग पेटल.
हम्म.
चला आता यांना फटाफट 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 काम करून घेऊ द्या आणि मग नंतर आपण डायरेक्ट एक एक दोन टेस्ट करून बघू.
आमच्या सवय लागला आग लावायची.
तसं आपण डायटिंग करू, पण एक खायला लागेल आपल्याला, कारण की भाच्याला जायचं आहे ना म्हणून. तर खाऊ आणि मग देऊ.
कुठे जायचे?
तर मामा होणार आहे ना मी म्हणून. चला काहीच आता बघूया, जरा थांबू आणि मग जेवू
कमी करत होता.
हे ते तडकतील.
डायरेक्ट.